माझं नाव समीर देशमुख आहे. मी एकतीस वर्षाचा शेतकरी असून अजून अविवाहित होतो. शिक्षण बी कॉमपर्यंत झालं, पण नोकरी न मिळाल्यामुळे शेतीचाच मार्ग स्वीकारला. आमच्या घरात मी, आई आणि बाबा असे तिघंच राहत होतो. भोरगावजवळील आमच्या गावात सुमारे अडीच एकर शेत आम्ही खूप कष्टाने पिकवत होतो. आईबाबांचे हातपाय हळूहळू थकू लागले होते. अनेकदा ते म्हणायचे, बाळा, तुझं लग्न झालं तर घराला आधार मिळेल. त्यांचं बोलणं मनाला लागायचं. मी लग्नासाठी काही मुली पाहिल्या, पण काही केल्या जुळत नव्हतं. मनात सतत प्रश्न असायचा, माझ्या आयुष्यात योग्य जोडीदार येईल का? तरीही मी शेतीत मन लावून काम करत राहिलो. पावसाळ्याचे दिवस सुरू होते. आई बाबा तब्येत ठीक नसतानाही शेतात यायचे. त्यांना पाहून मला काळजी वाटायची, म्हणून खुरपणीसाठी बायका लावायचं ठरवलं. शेजारच्या कोल्हेवाडी गावात चौकशी केली, पण कुठेच कोणी मिळालं नाही. परत येताना वाटेत एक वृद्ध आजी भेटल्या. त्यांनी सांगितलं, समोरच्या पाड्यात कावेरी नावाची तरुण विधवा आहे.
ती दुसऱ्यांच्या शेतात काम करते. मी थोडा संकोचत तिच्या घराकडे गेलो. दरवाजा अर्धवट उघडा होता. टकटक करताच ती बाहेर आली. क्षणभर मी थबकलो. तिच्या चेहऱ्यावर वेगळंच शांत तेज होतं. मी शेतात कामाबद्दल सांगितलं. तिने थोडा विचार करून होकार दिला. दुसऱ्या दिवशी मी तिला दुचाकीवरून शेतात नेलं. खडबडीत रस्त्यावरचा प्रवास करताना तिची उपस्थितीच माझ्या मनाला स्पर्श करून गेली. शेतात आईबाबांनी तिचं प्रेमाने स्वागत केलं. चौघं मिळून कामाला लागलो. माझं लक्ष नकळत तिच्याकडे जात होतं. तिचा साधेपणा, मेहनत आणि शांत स्वभाव मनात घर करत होता. दुपारी आम्ही पिंपळाच्या झाडाखाली एकत्र जेवलो. दिवस कसा गेला कळलंच नाही. हळूहळू ती रोज येऊ लागली. आमच्या नजरा जुळू लागल्या. एके रविवारी आईबाबा साताराला बाजारासाठी गेले. आम्ही दोघं शेतातच काम करत होतो. दुपारी आभाळ दाटून आलं आणि अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. झोपडीकडे धावताना तिचा पाय घसरला आणि मी तिला सावरलं.
त्या क्षणी पावसाच्या साक्षीने मनातल्या भावना स्पष्ट झाल्या. झोपडीत शेकोटी पेटवली. तिच्या चेहऱ्यावरचा उजेड मला भुरळ घालत होता. मी धैर्य करून मनातली गोष्ट सांगितली. ती शांतपणे म्हणाली, मी विधवा आहे. मी उत्तर दिलं, माणसाची किंमत मनाने ठरते. तिच्या डोळ्यांत पाणी आलं आणि ओठांवर हसू उमटलं.
दुसऱ्या दिवशी मी आईबाबांना सगळं सांगितलं. त्यांनी मनापासून होकार दिला. महिन्याभरात आमचं लग्न ठरलं. साध्या पण आनंदी वातावरणात लग्न पार पडलं. कावेरी घराची लक्ष्मी झाली. आईबाबांची सेवा, घराची काळजी आणि शेतात मदत ती सर्व काही मनापासून करत होती. काही लोकांनी टीका केली, पण आम्ही आमच्या प्रेमावर ठाम राहिलो. थोड्याच काळात आनंदाची बातमी मिळाली. ती गरोदर होती. त्याच काळात आमच्या डाळिंबाच्या बागेत रोग पडला. औषध महाग होतं. कावेरीने स्वतःचे दागिने विकून पीक वाचवायचा निर्णय घेतला. तिच्या धैर्याने माझं मन भरून आलं. मेहनतीचं फळ मिळालं आणि झाडं पुन्हा हिरवीगार झाली. काही महिन्यांनी घरात आनंदाचा किलबिलाट झाला. जुळी मुलं जन्माला आली. त्या क्षणी मला उमगलं की प्रेम, कष्ट आणि विश्वास यांच्यापुढे कोणतीही अडचण टिकत नाही. आमचं कुटुंब पूर्ण झालं आणि आयुष्याला खरा अर्थ मिळाला. अशाच कथांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.